नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा कृषी फार्ममध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, डाळिंब बागेमध्ये जर आपल्याला बेडवरती जर तणनाशक मारायचे असेल तर अगदी बाजारामध्ये अनेक कंपन्यांचे तणनाशके उपलब्ध आहेत, परंतु आपल्याला झाडामध्ये हानी न पोचता आपल्याला तणनाशक मारायचे आहे. आपल्याला बाग धरल्यानंतर आपल्याला बाहेर कंपनीचे एलिम प्लस हे तणनाशक आपल्याला वापरायचे आहे. प्रतिपंपासाठी शंभर एम एल आपल्याला वापरायचे आहे. शेतकरी मित्रांनो, हे तणनाशक आपल्याला सहा महिने आपल्याला तण उगवू देत नाही. बाहेर कंपनीचे एलिम प्लस हे असणार आहे आणि प्रतिपंपासाठी आपल्याला शंभर एम एल वापरायचे आहे. शेतकरी मित्रांनो, सर्व तणांचा नायनाट करणारे हे तणनाशक असणार आहे शेतकरी मित्रांनो, आणि आपल्याला सहा महिने तणांचा नायनाट करणारे हे तणनाशक असणार आहे. सहा महिने आपल्याला तण उगवू देत नाही शेतकरी मित्रांनो, आणि झाडालाही काही हानी होऊ देत नाही, मुळ्यांना हानी होऊ देत नाही. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.